धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीने रविवारी धनगर रत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दरवर्षी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षीचे धनगर रत्न पुरस्कार तेजस्विनी गलांडे, गणेश कुरकुंडे, अनिकेत वडसे, अनिल झोरे, अक्षय मासाळ, डॉक्टर स्मिता काळे बंडगर, भीमराव जानकर, नागू अप्पा विरकर, आकांक्षा विरकर, सचिन तामखेडे, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान नवी मुंबई यांना प्रदान करण्यात आले आहे. तर पुशअप्समध्ये गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड करणारे संजय देवकाते यांचा विशेष सन्मान करण्यात आला आहे. ठाण्यातील पाचपाखाडी येथील ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, वसई विरार महापालिका अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, यशवंत सर सेना सर सेनापती माधवभाऊ गडदे, माजी नगरसेविका विशाखा खताळ, समाजाचे नेते जयसिंग तात्या शेडगे, बाबासाहेब दगडे, संजय वाघमोळे, यशवंत सेना नवी मुंबई अध्यक्ष अभिजित कोकरे, समाजसेवक संदेश कवितके, संस्थेचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला अध्यक्ष माधवी गणेश बारगीर इत्यादींसह इतर मान्यवर येथे उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य मोठं आहे की सर्वांना समाजाने त्यांची सर्व समाजाने त्यांची पूजा केली पाहिजे, अशा शब्दामध्ये आमदार संजय केळकर यांनी अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव केला. समाजातील रत्न शोधून त्यांना पुरस्काराच्या माध्यमातून बळ देण्याचं काम धनगर प्रतिष्ठान करत आहे. त्यामुळे प्रतिष्ठानचं कौतुक करावं तितकं कमी आहे, असं देखील यावेळी केळकर यांनी म्हटले.
धनगर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात की खऱ्या अर्थाने समाजामधल्या लोकांना प्रोत्साहन देणं, वेगवेगळ्या योजना बनवणं, ज्या प्रलंबित त्यांची जी काही कामं आहेत, विषय आहेत त्या पूर्ण करणं, सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं, असे निरनिराळे काम गेली बारा तेरा वर्षापासून हे प्रतिष्ठान घेत आहे. आणि आज जवळजवळ अकरा लोकांना धनगर रत्न पुरस्कार देण्यात आला अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने. आणि त्या विविध क्षेत्रामधली ही सगळी मंडळी कर्तृत्ववान आहेत की ज्यांनी खरंच फार मोठं कार्य हे आपल्या आपल्या क्षेत्रात केलं आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम जे आहे ते प्रतिष्ठान करत आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो.
आपण दरवर्षी धनगरत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करतो. यंदाचं हे तेरावे वर्ष आहे. आपण गेले तेरा वर्षापासून या पुरस्कार सोहळा आयोजित करतो. समाजामध्ये भरपूर असे विविध मान्यवर जे विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन देण्याचा हेतू आमचा आहे आणि त्यासाठीच आपण हा धनगरत्न पुरस्कार सुरू केलेला आहे.